हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिलं त्यासाठी मनापासून आभारी आहे. आजी आजोबांना सुद्धा भरभरून प्रेम देता. हे टायमिंग होतं संध्याकाळचं टायमिंग होतं. या टायमिंगला आणलेली आहे मोसंबी, कारण संत्री पण आहेत घरात थोड्याफार आणि मोसंबी पण आणलेले आहे, कारण हे आजीसाठीच आणलेलं आहे. म्हणलं मुलं वगैरे खातील. तुमच्या दादाला मी सांगत होते की आणताना तुम्ही थोडंसं बघून आणायला पाहिजे होतं, खूप पिकलेलं आहे ते.
दूध नव्हतं का कुठल्याच दुकानात नव्हतं, बाजारमध्ये पण नव्हतं. आणि
काय सांगताय, दूध नव्हतं? आणि मग आता पिल्लाच नाही
हे आणणार मालक जरा खावा.
फूड बनवू का?
फोड करणार बाहेर थोड्या वेळाने येतो म्हणला.
त्याला द्या. हे आहे की खाऊ दे की हे सोडून एक आर्यनला दे
आलू देऊ का सोलून? हा,
खा की तू.
तेवढी होय.
आता हे सगळं धुवून घेतलं आणि फ्रीजला ठेवणार आहे. कारण का सांगते मी, हे जर बाहेर ठेवलं तर टिकण्याचे चान्सेस खूप कमी आहेत, कारण सगळ्या पुढं गेलेल्या आहेत. थोडंसं ते आणताना असं आणायला पाहिजे होतं, पण म्हणतात ना की दादाला आणलं तर एकदम एवढं आणतात ना की ते प्रमाणच नसतं आणायला. ते अडीच किलो आणले. मी सांगितलेलं होतं की जसं संपेल तसं आणलं की ते फ्रेश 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 येतं, पण असं आता ठीक आहे आणलेलं म्हणून धुवून फ्रीजला ठेवलं. हा दिवस आहे दुसरा दिवस आणि त्या साली ज्या होत्या ना त्या आजीला म्हणले एका साईडला काढ, उन्हामध्ये वाळवूया, त्याचं फेस पॅक वगैरे भरपूर सारं बनतं. आता बघूया वेळ मिळेल तेव्हा बनवण्यात येईल. बदाम जे आहे ते रात्रभर भिजत घातलेले होते. सगळ्यांना सकाळी मी बदाम देते, कारण मी पावडरी करून बघितल्या, लाडू करून बघितले, उगीच मागं लागायचं खा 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 म्हणून, आणि ते खाणार नाही, नाक डोळे मुरगळायचं, डेली नाश्त्यासाठी गोंधळ घालायचा. त्यापेक्षा म्हटलं चला भिजत घालून दिलेलं बरं. गुलाबाची फुलं जी आहेत ते आजची एवढी निघाली. भरपूर कमेंट होत्या की तुम्ही काळजी कशी घेता, तर तुमच्या दादा थोडंफार सांगेल. मी लावलेले आहे डाळ, त्याच्यामध्ये थोडंसं टाकलेलं आहे टोमॅटो, चवीनुसार मीठ आणि तेल टाकून ठेवून दिलेलं आहे. दोन तीन शिट्ट्या झाल्या की व्यवस्थित डाळ ही होते, टोमॅटो पण विरघळला जातो. ही कमेंट मला होती की दरवाजावरती गणपती बाप्पा तू कसा लावलेला आहे काय जरा सांग, माझ्या घराचं बांधकाम सुरू आहे. तर हे बघा, गणपती बाप्पा कधीही लावताना बाहेरच्या साईडला पण लावायचं आणि आतल्या साईडला पण लावायचं बरोबर. म्हणजे समजा तुम्ही आता बाहेर लावले तर त्याच्या पाठीला पाठ करून आतल्या साईडला पण गणपती बाप्पा लावायचं. आपल्या घराकडे कधीही गणपतीची पाठ पण नसू नये किंवा घरातून आत आल्यानंतर सुद्धा बाहेरच्या साईडला पाठ नसू नये म्हणून टाईल्समध्ये याच्यात त्याच्यातला जो गणपती आहे तो लावण्यापेक्षा छोटे छोटे लाकडी मिळतात किंवा इतर कुठल्या ह्याच्यातले मिळाले असे मी जे लावलेले आहेत, हे रेंटच्या रूममध्ये असताना ज्या रूममधून मी आपल्या आधीच्या घरामध्ये आले ना त्या रूममध्ये मी लावलेले होते गणपती बाप्पा असे.
आणि तिथले आहेत बघा, त्या भाड्याच्या घरात लागले, तिथनं त्या स्वतःच्या दोन खोल्यांमध्ये लागले, आता तिथनं ह्या घरात आलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जर तसे मिळाले तर जरूर लावा. बाकी त्याचा अभिषेक वगैरे काही करायची गरज नाही, डेली पूजा वगैरे काही गरज नाही, सण समारंभाला करू शकता. आजीसाठी आणि आजोबांसाठी जेवण, भात आजीला देत नाही. ज्वारीची भाकरी काल कमेंट आली ती कसं काय चालते शुगरच्या माणसाला, तर नाही. ज्या वेळेला तुमची गरम गरम भाकरी असते आणि ती जर तुम्ही खायला देता ना तर मात्र चालते, थंड ज्वारीची भाकरी चालत नाही.
काल कुठली कुठली झाडं लावली? काय काय लावलं काल?
काल भोपळा
भोपळा, दुधी भोपळा.
मोठा तो घारीचा भोपळा
बरं, घारीचा भोपळा कशात लावला?
इथे लावला वाटतं.
हां, आणि इकडच्या ह्याच्यात पालक.
पालक.
ह्यात पालकाचं बी लावलेत काय?
हम्म.
तर ओके, ह्यात बघा पालकाचं बी लावल्यात, ह्यात भोपळा लावले, ह्यात वटाणा लावलाय, ह्यात
पालकाचं बी तिथे वाटाणा वाटाणा. हम्म. हम्म. पालक आहे.
ह्यात पालक, पालक, वटाणा, घारीचा भोपळा, यामध्ये लावलाय दोडका. बर, मला एक सांगा, कमेंट भरपूर आहेत की तुम्ही ना म्हणजे माती कशी मिक्स करता, काय करता, हे थोडक्यात सांगा.
हम्म. माती ही अं, वारुळ असतं ना, वारुळाचं माती ही.
बर,
ते वारुळाची काय म्हणजे काढलं होतं ना रानातलं, त्यातली माती ही.
हां,
त्यात आपलं हे जी वाळू जी असते बारीक रेती,
बारीक वाळू. मग माती किती असेल तर वाळू किती घालायची?
निम्म्याला निम्मी, साठ टक्के माती, चाळीस टक्के वाळू.
निम्म्याला निम्मी वाळू. हां, बर, अजून
आणि आपलं आहे ते सोनखत.
सोनखत किती घातलं तुम्ही एका ह्याला?
एका अं, किलोला एक मूठ.
एका किलोला म्हणजे एक किलो मातीला.
हं. आता ही जवळजवळ तीस किलो माती आहे,
मग ही तीस किलो माती आहे तर ह्याला किती घातलं?
एक किलोच्या आसपास.
म्हणजे तीस किलो मातीला एक किलोच्या आसपास घातलं.
हं.
बरं, आता कमेंट काल अशी होते की गुलाबाची कशी कद म्हणजे केअर करता, काय करता
गुलाबाला शक्यतो तीन तीन दिवसातून एकदा पाणी द्यायचं उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात?
हां हां, तीन दिवसातून दोन दिवसातून एकदा.
तीन दिवसात नाही एकदा? बर, हां
आणि बाकी जर रेग्युलर जर म्हणला तर आठवड्यातून दोन तीन वेळा द्यायचं.
हां, आठवड्यातून दोन तीन वेळा.
म्हणजे शक्यतो करून दोन तीन वेळा आठवड्यातून
पण असं म्हणतात की झाडांना पाणी आता उन्हाळ्यात रोज द्यायला पाहिजे,
द्यायला लागते. खरं का जास्त पाणी झालं की हे होतं, कुंड्या मोठ्या असतात ना, त्यामुळं बारक्या कुंड्या असल्या तर मग रोज द्यायला पाहिजे.
पिवळी पडतात. हां, अच्छा,
मोठ्या कुंड्या असल्या तर मग त्याला कमी लागतं.
हे लागली बघा फिरायला.
आणि आणि काय केले तर हे एक खत तयार केले, जसं की होय हां, जसं
हां, हे खत झालं आपलं तयार, ते घालायला चालू केलं. वाव, ई शी. <laughs>
शेण जे असते, वाळलेलं शेण जे असते ना, ते शेण आणून टाकले यात.
हां, कुजलं ना ते? हां,
हे हां, हे आठवड्यातून एकदा देते, एकदा.
तेच की कुजलं का आठवड्यातून?
म्हणजे ते किती दिवस भिजत घालायचं?
काय नाही, भिजवून ठेवायचं.
बर.
कमीत कमी हे हे दहा लिटरच्या आसपास आहे.
हां.
तर ह्यात दोन मग घालतोय मी, म्हणजे दोन मग म्हणजे एक लिटर.
हां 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 हां
दहा लिटरला एक लिटर जात.
म्हणजे एका झाडाला किती लिटर घालताय शेणखत?
हे तीन झाडासनी पुरते.
हा दिवस आहे सोमवारचा. दोन तीन दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला आलेला आहे. आणि ही बघा गप्प बसते का, तर ते झाडून काढायचं काम सुरू आहे. तिनं बसून ते झाडून काढण्यापेक्षा आपण दोन मिनिटात काढू शकतो. थोडंसं ओरडले मी, बसून काय करू बसून काय करू, असंच असतं बघा, बसणं त्यांना होत नाही आहे. थोडंसं मी ओरडल्यानंतर मग गेली आंघोळीला, अन्यथा माझा डोळा चुकवून ती वरती तर झाडू घेऊन जाते. वरचे झाडू मी खाली आणून ठेवलेले ते वैतागानं, का तर कुठंतरी झाडायला जाईल वगैरे, पण ते बसणं होत नाही आहे. आज बनवत आहे मी जो आपला बेसन चिला, कारण आर्यन कधी कधी फरमाईश जेवणाची करतो. किट्टो नाही एवढी करत, तुमच्या दादा काही करतच नाहीत, पण आर्यनना खाण्याचं थोडंसं हे आहे ना, त्यामुळे वेगवेगळं आज डब्याला चिला दे म्हणून सांगून गेलेला होता जाताना, म्हणून बेसनाचं पीठ जे आहे ते घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ दीड चमचे घातले, चार चमचे बेसन पीठ घेतलं तर दीड चमचा मी तांदळाचं पीठ घालते. आजीला बिन साखरेचा चहा दिला आणि आमच्या सगळ्यामध्ये साखर ॲड केली. आता बेसनाच्या चिल्यामध्ये ना मी ओवा टाकलेला आहे, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची याची पेस्ट करून मी वाटण करून घातले. कांदा घातला तर सगळ्यात बेस्ट आहे, पण कोणाला आवडतं कोणाला न आवडतं. आरूला शक्यतो प्लेन आवडतं, बाकीच्यांसाठी मग विचार केला की ज्यांना जसं आवडेल तसं कांदा टाकलेला बरा. हा जो तवा आहे ना, हा तव्याने गोंधळ घातला. मी तेल टाकलं पण सगळं तेल जे आहे ते खालच्या साईडलाच गेलं. मग त्याच्यामध्येच थोडंसं ओढून ओढून मी मुलांपुरत्या ज्या आहेत त्या बेसनाच्या पोळ्या केल्या. आजच्या स्वयंपाकामध्ये ना मी सगळा अर्धवट अर्धवट अर्ध अर्धवटच केलेला आहे स्वयंपाक, कारण पहिला डबा भरून दिला, मग त्याच्यानंतर मग आजी आजोबांचा नाश्त्याचं बघितलं, त्याच्यानंतर मग पुन्हा आमच्या नाश्त्याचं बघितलं. कारण त्यांना काल बनवलेली जी नाचणीची होती ना, भरपूर साऱ्या जणांनी कमेंट केल्या की ताई मोड आण, नेक्स्ट टाईम मी तसंच करेन. आणि आजचा साधा सिंपल मुलांसाठी मी पेपरमध्ये रॅप करून चपात्या देत होते, तर मुलं म्हणतात तू विनाकारणचा खर्च करते, तो काही गरज नाही पेपरमध्ये, आमचा पेपर तो वाया जातो. त्यामुळे तेव्हापासून मी पेपर दिलेला नाही, कारण डबा चांगला आहे. नाचणी सत्व बनवलेलं ते कसं बनवायचं बघा त्याची पेस्ट. तर पाणी घेतलेलं आहे. आता आजी आणि आजोबा ह्यांच्या हिशोबाने मी दोन ग्लास घेतलेला आहे. आता ते कसे पितात त्यानुसार उद्यापासून मी ठरवणार. दोन ग्लासमध्ये लगेच पाणी ठेवल्या ठेवल्या उकळी वगैरे काही वाट बघायची नाही, थंड पाण्यामध्येच नाचणीचं पीठ टाकायचं आहे. व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. शिजत आलं की मग एक ग्लास मी ॲड केलेला आहे दूध. इथं चुकलं, एक ग्लास पाणी आणि एक ग्लास दूध टाकलं असतं तर दोघांचं झालं असतं. क्वांटिटी भरपूर झाली, तिला ओव्हरलोड झालं. तिनं दुसऱ्या दिवशी कसं बनव काय बनव हे मला सांगितलं. आजोबांना पण मी दिलं, त्यांना भलेही शुगर असो नसो काही असू दे, पण नाचणीचं जे पदार्थ आहेत ते आजीला भरपूर आवडतात. तर मी तव्याचं सांगत होते की तवा भलेही मधून उतळ आहे पण खूप छान चिला असू दे डोसा असू दे होतो.
का मागं लागतोय आजीच्या?
मम्मीने
जेवायला इथं नाश्ता करते म्हणून सांग मम्मीला.
संपवायचा एवढं. कवा संपायचं?
काय केलंय मम्मीनं नाश्त्याला तुझ्या? पोहे केल्यात. आई थोड्या वेळानं पी तू, चालतंय.
हा.
थोड्या वेळानं पी.
बर बर, सरण पोट भरलंय आता.
हा, उद्या अर्ध अर्ध करेन, उद्या अर्ध देईन.
हा. एवढं करायचं एवढं.
हा
इतकं इतकं बसत नाही पोटात.
ठेवते. तरी पण थोडं खाऊन ये की बोलवलंय तर.
बरं असू दे, झाकून राहू दे.
हे पोरग काय ऐकते बे, एक सलग घाई करतय.
बर बर.
तिनं कुणा कुणाचं खायचं?
आज आपल्या घरी फवारणी सुरू आहे, कारण सोमवारचा दिवस आणि दादा गप्प बसले म्हणजे मिळवलंच, कारण दादा कधी गप्प बसत नाहीत. काय तर झाडं लावायचं, माती चाळायचं, ह्याला खत घाल त्याला खत घाल, सगळ्या घराभोवतानी स्प्रे करून ठेवलेला आहे. कारण का थोड्याशा मुंग्यांचा पण त्रास आहे, थोड्याशा ह्याचा त्याचा कोष्ट्याचा, त्यामुळे सगळीकडे वरून खालीपर्यंत सगळी झाडं जी होती त्यांना सगळ्यांना स्प्रे करणं म्हणजे जे काय ते काम असतं ना, जे मला होत नाही ते सगळं दादा सुट्टीच्या दिवशी करतात. आता म्हटलं चला भाकरी करायच्या आधी त्याच तव्यावरती ना चपाती केलेल्या ठेचा बनवून घ्यावा, कारण आजी आजोबांना ठेचा भरपूर आवडतो आणि आपल्याही घरामध्ये आवडीनं खाल्ला जातो. तर लसूण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या ज्या आहेत तर त्या आपल्या घरातल्या नाही आहेत, त्यामुळे हे एवढ्या काही तिखट नाही आहेत. आणि एक कांदा जो होता ना तो बारीक चिरून घातलेला आहे. ठेचा बनवायचा असेल तर कोण त्याच्यामध्ये टोमॅटो घालतं किंवा न घालतं, पण मी एक सांगेन की तुम्ही थोडंसं टोमॅटो घालून बघा आणि हा ठेचा फ्रीजला ठेवा. टोमॅटो वगैरे घातल्यानंतर फ्रीजला ठेवा, कारण थोडंसं आंब म्हणजे आंबट असल्यामुळं आंबूसपणा जो आहे तो पुन्हा येऊ शकतो. चवीनुसार थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, जिरं थोडंसं घातलेलं आहे. कोण याच्यामध्ये खोबरंसुद्धा घालतं, शेंगदाणं घालतं, मी शेंगदाणे घालून पण केलेले आहेत, प्लेन पण केलेले आहे. आणि आजी आजोबांसाठी गरम गरम भाकरी, जसं मी म्हटलं की शुगरच्या माणसाला ज्वारीची भाकरी चालते, फक्त ती गरम तव्यातून काढली की खायला द्यायची.
बॉटल मी परवा दाखवल्या, पुन्हा आणि कमेंट होत्या की माव्यासाठी काय करताय ताई. हे बघा हे आहे. आता हे कसं घालायचं, किती घालायचं हे दादा तुम्हाला सांगतील. आणि हे प्रोडक्ट मला विचारण्यात आलेलं, सॉरी अर्बन युनिरॅप म्हणत्या, हा अर्बन वाईप आहे. <laughs> अर्बन वाईप हे टाका गुगलला, याची लिंक माझ्याकडे असणार आहे, जमलंच तर डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक देईन. खूप छान, खूप बेस्ट प्रोडक्ट आहे. हे बघू शकता, चिमणी तर अशी चकाकते, टाईल्स असू दे काही असू दे त्याच्यामध्ये, पण डीप क्लिनिंगला वापरा, कारण आपण रेग्युलर वापरायला परवडणार नाही. पण प्रोडक्ट जर म्हणायला गेलं तर खूप बेस्ट आहे. दोनशे नव्याण्णव रुपये याच्यावर प्राइस आहे. आम्हाला कितीला बसलं काय बसलं आता हे घेऊन खूप दिवस झालं, त्यामुळे छोट्या मोठ्या प्राइस लक्षात नाही. पहिला म्हटलं तुम्हाला जरा दाखवावं. एका गोड ताईनं हे मला पाठवलेलं आहे, एवढं सुंदर आहे. मी एखाद्या दिवशी साडी नेसेन, साडीवरती तुम्हाला घालून दाखवेन की खूप छान लुक देणार, कारण तिनं हे सगळं हाताने बनवलेलं आहे. ही सगळी तिची हाताची मेहनत आहे. हे गळ्यातील आहे बघा, हे असं हे साडीवरती छान दिसतंय, पण म्हटलं आता आलेलंच आहे, खूप लेट झाला दाखवायला मला, म्हणून म्हटलं आज दाखवावं. आणि ज्या दिवशी मी साडीवर घालेन त्या दिवशी तुम्हाला कळेल की बाबा हे किती सुंदर दिसतंय. तर हे गळ्याबरोबर आहे. याला काही चोकर का काय म्हणतात, चोकरच म्हणतात बहुतेक, चोकरच बहुतेक. आणि हे ना छोटंसं मंगळसूत्र, सॉरी लॉंग लॉंग मंगळसूत्र. हे आयशुडे इकडे या. तर हे बघा, हे मंगळसूत्राला हे पेंडंट आहे, हे पेंडंट हे घातलं त्याच्यावरती. हे नथीचं कलेक्शन एवढं पाठवलेलं आहे तिनं की बापरे म्हणलं, एवढ्या पण नथीने एवढ्या मोठ्या मोठ्या नथी असतात काय, भरपूर मोठ्या मोठ्या नथी. तर एक ही नथ आहे. मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला सगळ्या नथी दाखवीन. ही बसतात व्यवस्थित, आणि जर नाही बसल्या तर सांगते, ते डबल चिकट टेप येतो बघा, तो डबल चिकट टेप जर लावला तर खूप छान बसेल. एक अंगठी आता माझ्या ह्या बोटामध्येच बसते. हे कानातले, हे सगळं हातावरच आहे वर्क. ह्या वर्कवरून तुम्हाला कळत असेल की तिनं हातावर सगळं बनवलेलं आहे आणि हाताची मेहनत जी आहे ती कशालाच तोड नाही. ही एक नथ आहे, ही पण छान आहे नथ. त्याच्यानंतर ही एक नथ आहे. मी फक्त असंच दाखवते कारण ज्या कुठल्या ताईला घ्यायचं असेल तर तिला कळावं. ही एक आहे. ह्या ना केसांमध्ये घालायच्या, हेअरस्टाईल वगैरे बनवली ना त्याच्यामध्ये पिना घालू शकतो आपण. त्याच्यामध्ये असं काहीतरी कसं असेल काय माहित, कुठं आता मी हेअरस्टाईलच करत नाही कारण माझे केस तेवढे नाहीयेच. एक नथ तिने जी अशी पाठवली आहे ना की जी आपण खडा जो आहे तो काढू शकतो आणि घालू शकतो. ह्याच्यानंतर हे कन्नड कन्नड साऊथ इंडियन वगैरे जे आहेत ना ते ही नथ घालतात. एखादा वेगळा जर आपण लुक केला त्याच्यावरती, पण मला माहित नाही आता ही कुठल्या लुकवरती घालतात. आणि त्याच्यानंतर ही एक आहे. मी घरात घातल्यानंतर सगळ्यांना जी आवडली ती ही नथ आवडली. कुठली नथ कुठली जरी तुम्हाला आवडली तर तुम्ही तिच्याकडून घेऊ शकता. तिचा नंबर जो आहे तो मी इथं स्क्रीनवरती दिलेला आहे.
या ताईचं खूप मेहनतीचं हे कलेक्शन आहे, त्यामुळे तुम्हाला कसं वाटलं ते पण सांगा. दुसरी गोष्ट, कोणालाही नावाचं किंवा लग्न सराईत आहे, लग्नासाठी सेट पूर्ण बनवून घ्यायचा असेल तरी पण तुम्ही तिला ऑर्डर देऊन से म्हणजे एक सेट पूर्णपणे जसं गळ्यातलं कानातलं सगळं असू दे ते सुद्धा बनवून देते.
सोबत तुम्हाला नती, बरेच जण नवऱ्याचं नाव टाकून नती बनवून घेतात, कोण आहो म्हणून टाकून घेतं, तर तसं जरी असेल तुम्ही ऑर्डर देऊन म्हणजे कस्टमाइज करून सुद्धा तुम्ही नती घेऊ शकता. एखादी तुम्हाला जर डिझाईन आवडली तर ती सुद्धा डिझाईन तिला देऊ शकता आणि बनवून घेऊ शकता. मी फक्त एवढंच तळमळीने सांगेन की तुमचा एक मदतीचा हात तिच्यासाठी खूप लाख मोलाचा ठरेल. कारण खूप म्हणजे म्हणतात ना की एखादी स्त्री घरात बसून काहीतरी करते तर आपण थोडंसं हातभार लावलेला सगळ्यात बेस्ट आहे. असो, तिचा नंबर देत आहे, कॉल करा. श्री स्वामी समर्थ.